नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे नऊ डिसेंबर. नऊ डिसेंबरचे महत्त्वाचे आपण प्रश्न वीस प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, कोणती स्पर्धा परीक्षा असू दे, त्यासाठी हा मराठी Chalughadamodi उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ओके, कालचा प्रश्न होता, विराट कोहलीने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दुसऱ्या वनडेमध्ये कितवे शतक पूर्ण केले आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर चार, त्रेपन्नवे शतक पूर्ण केलेले आहे. आजचा पहिला प्रश्न, संगीत भूषण पंडित राम मराठे पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? तर उत्तर आहे आशा खाडविलकर यांना देण्यात आलेला आहे. उत्तर काय मित्रो? आशा खाडविलकर, लक्षात असू दे. ठीक आहे. हा, ज्येष्ठ गायिका आशा खाडविलकर यांना संगीत भूषण पंडित राम मराठे राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान झाला. हा पुरस्कार ठाणे पोलीस दलातर्फे आयोजित संगीत संमेलनात प्रदान करण्यात आला. युवा सहाय्यक निधी प्रभू यांना युवा प्रतिभा पुरस्कार देण्यात आला. आता युवा सहाय्यक निधी निधी प्रभू, लक्षात ठेवा, हे युवा आहे, त्यांना युवा पुरस्कार मिळालेला आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. पुढे दुसरा प्रश्न, आरबीआयच्या डी एस आय बी यादीत खालील कोणत्या बँका आहेत? मित्रांनो, पाहायला गेलं तर एस बी आय आहे, H D F C, I C I C I bank वरील सर्व बँक आहे. भारतातील सर्वात सुरक्षित bank S B I, H D F C, I C C I. मुख्य माहिती, आरबीआयने जाहीर केलेल्या डी एस आय बी यादीत S I B, H D F C bank, I C I C I bank, D S I B domestic systemically systemically important banks. D S I B framework आरबीआयने दोन हजार चौदा पासून सुरू केला. लक्षात असू द्या, आरबीआयने कधी सुरू केलंय? दोन हजार चौदा पासून सुरू केलेलं आहे. ठीक आहे. आणि खासियत जागतिक बेसल तीन नियमानुसार ती तयार होते. भारतातील शंभर प्लस बँकांपैकी फक्त तीन बँका डी एस आय बी आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं इतकंच आवश्यक आहे, जेणेकरून कुठलाही प्रश्न आला तर आपल्याला समजतो, लक्षात ठेवा. पुढं तिसरा प्रश्न, इंडिया टुरिझम कम कम कॅम्पेडियम दोन हजार पंचवीस नुसार देशांतर्गत आणि विदेशी पर्यटक आगमनात टॉप पाच राज्यामध्ये स्थान मिळवणारे राज्य कोणते? तर मा तर राजस्थान हे राज्य आहे, लक्षात ठेवा. दोन्हीमध्ये मित्रांनो, एक देशांतर्गत आणि विदेशी पर्यटकासाठी दोन्ही पाच पाच टॉप पाच मध्ये स्थान मिळवले. आपण पाहूया देशांतर्गत पर्यटक आगमन टॉप पाच मध्ये राज्य, पहिलं दिल्ली, दुसरा तमिळनाडू, तिसरा कर्नाटक, चौथा आंध्र प्रदेश आणि पाचवा राजस्थान आहे. विदेशी पर्यटक आगमनात टॉप मध्ये महाराष्ट्र पहिला आहे, लक्षात ठेवा. विदेशी आगमन जर पाहायला गेलं महाराष्ट्र कधीही पहिला आहे. दोन नंबर पश्चिम बंगाल, तीन नंबर उत्तर प्रदेश, चार नंबर गुजरात, पाच नंबर राजस्थान आहे. चौथा प्रश्न, उषा जानकीरामन यांची आरबीआय मध्ये कोणत्या विभागाच्या प्रमुखपदी नियुक्ती झाली आहे? तर उत्तर आहे पर्यवेक्षण विभाग, ऑप्शन नंबर दोन. इन डिटेल पाहूया आपण मित्र हो. नियुक्ती श्रीमती उषा जानकीरामन, पद कार्यकारी संचालक है ना, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर ईडी, भारतीय रिझर्व्ह बँक आरबीआय. पदभार स्वीकारण्याची तारीख एक डिसेंबर. पूर्वीचे पद महा मुख्य महाव्यवस्थापक प्रभारी नियमन विभाग, डिपार्टमेंट ऑफ रेग्युलेशन. नवीन जबाबदारी पर्यवेक्षण विभागाची, डिपार्टमेंट ऑफ सुपरविजन प्रमुख, नवीन विभागाचे प्रमुख काम है ना. आर ए व्ही ए जोखीम विश्लेषण आणि असुरक्षितता मूल्यांकन, बँक व वित्तीय संस्थेचे पर्यवेक्षण. अनुभव आरबीआय मध्ये तीस वर्षाचा, शैक्षणिक पात्रता सी ए आहे ते. पुढं पाचवा प्रश्न, खालीलपैकी सदानंद दाते यांना कोणता सर्वोच्च शांतता काळातील शौर्य पुरस्कार मिळालेला आहे? तर लक्षात ठेवा कोणता पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, हे लक्षात असू दे आपल्याला, हा सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे, ओके. तर त्यांना अशोक चक्र मिळालेला आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया. आता सध्या ते महासंचालक आहेत महाराष्ट्राचे. मुख्य मुद्दे, नवीन पद महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, अधिकारी सदानंद दाते एकोणीसशे नव्वदच्या I P S अधिकारी, शैक्षणिक पात्रता पी एच डी पुणे विद्यापीठ, एम कॉम आहे की नाही. पूर्वीचे पद राष्ट्रीय तपास यंत्रणा एन I मध्ये डायरेक्टर जनरल. शौर्य कामगिरी सव्वीस अकरा पराक्रम, कामा रुग्णालयात दहशतवाद्यांशी थेट सामना, अनेक लोकांचे प्राण वाचवले, स्वतःही जखमी झाले. पुरस्कार अशोक चक्र दोन हजार अकरा सर्वोच्च शांतता काळातील शौर्य पुरस्कार, राष्ट्रपती पोलीस शौर्य पदक, राष्ट्रपती पोलीस सेवा पदक, प्रमुख पदके महाराष्ट्र व केंद्र. एम बी बी चे पहिले पोलीस आयुक्त, माजी प्रमुख ए टी एस, मुंबई पोलिसात crime branch, E O W, C B I, C R P F मध्ये सेवाही केलेली आहे. पुढं सहावा प्रश्न, कलाशी है ना, कलाशी कंपनीचे स्वरूप काय आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे प्रोडक्ट काय प्रोडिक्शन मार्केट प्लॅटफॉर्म हे त्याचं काम आहे, लक्षात ठेवा. आता हा प्रश्न येण्यामागे उद्देश काय आहे, या प्रश्नाचं स्वरूप काय आहे, आपण जर थोडासा अभ्यास केला तर इन डिटेल पाहता येईल आपल्याला. जगातील सर्वात तरुण स्वयंनिर्मित महिला अब्जाधीश लुआना लोपेस लारा ब्राझीलच्या आहेत. लक्षात असू दे, त्यांची ही कंपनी आहे, नाव आहे लुआना लोपेस लारा, वय फक्त एकोणतीस वर्ष, देश ब्राझील है ना. कलाशी है ना, प्रोडक्शन मार्केट प्लॅटफॉर्म आहे, सहसंस्थापक आहेत, मूल्यांकन अकरा अब्ज डॉलर्स आहे. अब्जाधीश होण्यामागे मोठे कारण मोठे फिडिंग फंडिंग, वाढलेले बाजार मूल्य, शिक्षण M I T computer science आणि गणित, पूर्वीचा अनुभव व्यावसायिक बॅले नृत्यगणना. लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे की स्वयंनिर्मित महिला तरुण अब्जाधीश झाल्यात या, म्हणून त्या कंपनीचं नाव संबंधित आहे. पुढे सातवा प्रश्न, रामकृष्णन चंदर यांचा एल I C मधील कार्यकाळ कधीपर्यंत आहे? ठीक आहे, आपल्याला उत्तर पाहायचं आहे एल I सीचा कार्यकाळ कधीपर्यंत आहे. ठीक आहे, आपण पाहायला गेलं सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत त्यांचा कार्यकाळ असणार आहे. मग आता एल I सीचे कोण आहेत? एल I C स्थापना एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पन ला झाली. ठीक आहे, नियुक्त रामकृष्ण चंदर, पद व्यवस्थापकीय संचालक म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर एम डी झालेत एल I सीचे. नियुक्त भारत सरकार आणि सरकारची एल I C आहे. सुरुवात एक डिसेंबर पंचवीस लक्षात ठेवा, समाप्ती तीस सप्टेंबर सत्तावीस, सेवानिवृत्त. मागील पदे कार्यकारी संचालक गुंतवणूक फ्रंट ऑफिस, मुख्य गुंतवणूक अधिकारी, अनुभव एल I C पस्तीस वर्षांहून अधिक, कारकीर्द सुरुवात एकोणीसशे नव्वद, सहाय्यक प्रशासकीय अधिकारी ए ए ओ, तज्ज्ञता मार्केटिंग प्रशासन आंतरराष्ट्रीय कार्य. सध्याची भूमिका एल I C मधील अनेक एम डी पैकी एक आहे. पुढे आठवा प्रश्न, हर्निबल महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? आपण जर पाहायला गेलं हर्निबल उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो, लक्षात असू दे. ठीक आहे, तर उत्तर आहे नागालँडमध्ये तो साजरा केला जातो. मित्रांनो आपण जर पाहायला गेलं, ठीक आहे, तर तो कुठे नागालँडमध्ये साजरा केला जातो. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक आहे, लक्षात ठेवा. हर्निबल महोत्सव नागालँड. मुख्य माहिती दरवर्षी एक ते दहा डिसेंबर लक्षात असू दे. सुरुवात दोन हजार मध्ये झाली, स्थान नागालँड, याला फेस्टिवल ऑफ फेस्टिवल्स असे म्हटले जाते. उद्देश नागा जमातीची परंपरा, कला, संस्कृती, नृत्य, संगीत यांचे प्रदर्शन. यात अठरा प्रमुख नागा जमाती सहभागी होतात. ठीक आहे, नाव आहे हॉर्निबल पक्षावरून ठेवलेले आहे. नववा प्रश्न मित्र हो, पाहतोय आपण नववा प्रश्न. I F F I fifty six मध्ये सिल्वर पिकॉक पुरस्कार कोणत्या मराठी चित्रपटाला मिळाला आहे? तर नाव आहे गोंधळ चित्रपटाला मिळालेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन दहावा, खालील कोणता दिवस सात डिसेंबर रोजी साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. बघा सात डिसेंबर हा सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून आपण साजरा करतो, लक्षात असावा, सशस्त्र सेना ध्वज दिवस. अकरावा प्रश्न, पंतप्रधान कार्यालयाचे नवीन नाव काय ठेवण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे सेवा तीर्थ असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. बारावा प्रश्न, सीमा सुरक्षा दलाचा स्थापना दिवस दिन कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे एक डिसेंबर रोजी साजरा केला जातो. कधी? एक डिसेंबर, लक्षात असावा. पुढे तेरावा, व्हाईस ॲडमिरल संजय साधू यांनी कोणत्या पदावर यांची नियुक्ती झालेली आहे? तर उत्तर आहे कोस्ट गार्ड महासंचालक पदावर, सॉरी युद्धनौका उत्पादन आणि अधिग्रहण नियंत्रकवर निवड झालेली आहे.
चौदावा प्रश्न, दोन हजार पंचवीस साठी World Athlete of the Year म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर आर्मंड डुप्लिटिन्स, लक्षात ठेवा, ऑप्शन नंबर दोन आहे याचं उत्तर. ठीक आहे, आणि सिडनी मॅकफिलिन लेवरॉन, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट पंधरावा, पीएनबी ची पहिली महिला ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर उत्तर आहे मित्रांनो हरमनप्रीत कौर यांची ब्रँड अँबॅसेडर पहिली ब्रँड अँबॅसेडर महिला म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. सोळावा प्रश्न, ग्लोबल एनर्जी लीडर्स समिट कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? मित्रांनो ग्लोबल जर आपण पाहायला गेले कोठे आयोजित करण्यात आलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, याचं उत्तर आहे पुरी ओडिशामध्ये ती आयोजित करण्यात आलेली आहे. सतरावा प्रश्न, भारतातील पहिली भारतातील पहिली सहकारी भारतातील पहिली सहकारी टॅक्सी सेवा भारत टॅक्सी कोण सुरू करणार आहे? ठीक आहे, असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर याचं उत्तर आहे सहकारी मंत्रालय हे सुरू करण्यात येणार आहे, लक्षात असू दे. अठरावा प्रश्न मित्र हो, पाहतोय आपण, एल I सीचे नवीन एम डी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवा रमेश रामकृष्णन चंदर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. एकोणीसावा प्रश्न, बिहार विधानसभा चे अध्यक्ष म्हणून कोण निवडले गेले आहे? तर उत्तर आहे डॉक्टर प्रेम कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विसावा प्रश्न मित्र हो, भारताची सत्तावीसवी नवरत्न कंपनी कोण बनली? तर Numaligarh refinery limited N R L आपण असं त्याचं नाव म्हणतो, एन आर एल लक्षात ठेवा. ठीक आहे मित्र हो, ओके. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, मोहित शर्मा निवृत्त जाहीर कोणत्या देशाचा खेळाडू आहे? इंग्लंड, भारत, ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे ते कोणत्या देशाचे आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.